श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आपण बनवणार आहोत लंच बॅग किंवा टिफिन बॅग. ही बॅग बनवण्यासाठी आपण घेणार आहोत बावीस बाय एकोणावीस इंचाचा एक स्क्वेअर. त्याच्यासाठी आपण घेतलेला आहे मेन कापड, अस्तर आणि मध्ये फॉर्म शीट. तर चला मग बनवूया आपण लंच बॅग किंवा टिफिन बॅग. तर आपले आता जी एकोणावीस इंचाची बाजू आहे तिकडनं मी घडी केलेली आहे आणि पाच इंच ही अशी सरळ रेषा मारून घेतलेली आहे. खालच्या बाजूने अडीच इंच आणि जिकडनं सुट्टे पदर आहे तिथनं एक इंच. जसा मी आकार केलेला आहे त्या पद्धतीने आखलेल्या वरनं आपण आता कट करून घेऊया. कापड वर खाली होत असेल तर तुम्ही पिनअप करू शकता. या पद्धतीने आता आपण कट करून घेऊयात. सेम पुढच्या दिशेने आता का ठेवून घेऊन आणि कट करून घेऊया. इथे तुम्ही पिन लावू शकता किंवा जसं ज्या पद्धतीने मी हाताचा दाब दिलेला आहे त्या पद्धतीने दाब देऊन आणि तुम्ही कट करू शकता. इथे तुम्ही खडूने आखून घेऊन देखील कट करू शकता. हे आता आपला बेस तयार झालेला आहे, टिफिन बॅगचा बेस. आणि हे जे आपले आता चार तुकडे उरलेले आहेत तर हेच तुकडे आता आपल्याला पुढे वापरायचे आहेत. तर हे दोन दोन आहेत ना, त्याचे आता आपण आडव्यात शिलाई मारून आणि एक पॉकेट तयार करून घेऊया. वरून दाब टीप मारायची आहे, याचा आपण नंतर वापर करूया. आता हे पाकिट मी तयार करून आणलेलं आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. खालून पण त्याला अशी एक फोल्ड करून आणि एक टीप मारून घेऊयात. हे आज जसं आपलं पाकिट तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे आपलं पाकिट तयार आहे. आता आपण याची दुमडून घेऊन मध्य काढूया. मध्यापासनं दोन इंच बेल्ट लावण्यासाठी आपण आता मी आता खडूने आखून घेते कारण पेन दिसत नाहीये. तर हे खडूने मी आता दोन इंच बेल्टसाठी आखून घेतलेलं आहे, म्हणजे खून करून घेतलेले आहे. आणि दोन इंच त्या साईडलाही उमटवून घेऊन आणि मी बेल्ट जॉईन करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता.
आता हे जे आपले दोन तुकडे उरलेले होते त्याला मी उभ्यात जॉईन करून घेतलेला आहे आणि आपल्याला लागणार आहे साडेबारा इंच कापड. तर आपला हा पूर्ण कपडा आहे, फॉर्म शीट आहे आपला पंधरा इंचचा आणि आपल्याला लागणार आहे साडेबारा इंच. म्हणून मी मध्य काढून आणि त्याला फोल्ड केलं, कारण जो आपला जॉईंट आहे तो एका कोणत्या तरी बाजूला आला असता, म्हणून मी दोघं साईडने कापड काढून आणि तो साडेबारा इंच म्हणजे मध्यमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता हे आपलं साडेबारा इंचचा चैन लावण्यासाठी तयार झालेला आहे. आता मी याला चैन लावून घेते. तर ही आपली चैन लावून झालेली आहे आणि ही चैन आता ह्या पद्धतीने शिलाई मारून आणि दाब टीप मारून घेऊयात. मी आता हे दाब टीप मारून घेतलेली आहे आणि शिलाई मारून हे पॅक केलेलं आहे. आता जो आपला हा मध्य आलेला आहे तो मध्य आणि बॅगच्या बेसचा मध्य दोघं एकमेकाला जॉईन करून घेऊयात. तुम्ही इथे पिन ही लावू शकता, पिन लावणं योग्य असेल, पिन लावून आणि मग तुम्ही ते सिक्युअर करा. सेम त्याही बाजूला आपण ह्याच पद्धतीने करणार आहोत. बेल्ट मात्र मध्ये घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हे मी पूर्णपणे शिलाई मारून आणि कव्हर केलेलं आहे. आता मी बॅग उलटवून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता की ही आपली टिफिन बॅग किंवा लंच बॅग रेडी झालेली आहे. तर तर मैत्रिणींनो, तुम्ही कशी वाटली तुम्हाला ही लंच बॅग किंवा टिफिन बॅग? जर तुम्हाला ही लंच बॅग किंवा टिफिन बॅग आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.